चला शिवसाई गोविंदा पथकाने कोणी टाळ्या बिळ्या काही वाजवणार नाही, शांत बसा. आवाज बिवाज सगळे शांत.
छत्रीमुळे आवाज होतोय, बाकी काही नाही. पॅकिंग आपल्याला माहितच आहे, आपल्याला माहितच आहे, पण आपण पहिला बंद केले. लावून दे, मी पकडतो तिथून बघ.
कडक कडक कडक. चला नऊ बसले. पाचवा उठला, सातवा उठला. टाळ्या वाजवू नका, टाळ्या वाजवू नका. सातवा उठला, आठवा उठला. फक्त पाच, दोन, पाच सेकंद कळ कर, पाच सेकंद. नववा, नववा उठतोय. उठ, पूर्ण उभा राहा, पूर्ण उभा राहा. नऊ थराची सलामी आहे. कडक.
अरे अरे टाळ्या तर वाजवा एकदा, काय कंजूस आहे.
जोरदार टाळ्या शिवसाई गोविंदा पथकाच्या वतीने. गोविंद अभिनंदन परत एकदा.
अरे टाळ्या वाजवा ना ए गधड्यांनो.
गोविंद अभिनंदन शिवसाई गोविंदा पथक सगळ्यांचं अभिनंदन.
अरे गाणं वाजवा, गाणं वाजवा, गाणं.
टाळ्या वाजवा, गाणं वाजवा, गाणं वाजवा.
आता तो एक मिनिट, एक मिनिट. अरे हाती घोडा पालकी. अरे हात वरती करायचा असतो. अरे हाती घोडा पालकी, अरे हाती घोडा पालकी,
शिवसाई मोहित मोहित
अरे साई बाबा की, साई बाबा की.
मोहित, तुम्ही मला शब्द दिला होता की नऊ लागल्याच्या नंतर तुम्ही दहाचा ट्राय करणार. ते दहाचा ट्राय करतात. मोहित, तुम्ही शब्द दिलाय, नऊ लागल्या तर तुम्ही दहाचा ट्राय करणार, बरोबर आहे? कोच जेवण येत आहे. ठीक आहे, ठीक आहे. हे गाणं लाव. मोहितसाठी एक स्पेशल गाणं लाव.